साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
कामती पोलिसांनी लॉकडाऊन काळात वाढदिवसाची पार्टी करून दारू पिऊन जुगार खेळणाऱ्या अकरा इसमांविरुद्ध कारवाई करून दहा लाख पाच हजार पाचशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी केंद्र सरकारने संपूर्ण देशभरात चौदा एप्रिलपर्यंत लॉकडाऊन केलेले असताना मोहोळ तालुक्यातील कामती येथील एका शिवारात वाढदिवसाच्या पार्टीमध्ये दारू पिऊन जुगार खेळताना कामती पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून जुगार खेळणाऱ्या ज्ञानेश्वर भुसारे, मल्लीनाथ अर्डेकर, शांतप्पा आडके, प्रमोद वाघ, कल्याणी म्हमाने, धनराज जाधव, गणेश पाटील, संतोष कोरे, सागर साबळे, अक्षय शिंदे या अकरा इसमांविरुद्ध कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यावेळी सदर ठिकाणाहून रोख रक्कम, तेरा मोटारसायकली, एक ऑटोरिक्षा असा एकूण दहा लाख पाच हजार पाचशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरम्यान कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उंदरे साहेब यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
सध्या को कोरोना विषाणूच्या संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चव्वेचाळीसचे आदेश जारी केलेले आहेत. त्याच पद्धतीने प्रशासन पण कोरोना संक्रमण रोखण्याकरिता वेगवेगळ्या उपाययोजना राबवित असताना तसेच राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू केलेला असताना कामती खुर्द या ठिकाणी रवी बुर्जे नाव व्यक्तीने आपला वाढदिवस साजरा करण्याकरिता देगाव या ठिकाणाहून त्याच्या मित्रमंडळीला आपल्या शेतामध्ये बोलवलेले होते आणि त्या ठिकाणी लोक पार्टी करत असल्याची माहिती मिळाल्यावर त्या ठिकाणी छापेमारी करून केली असता त्या ठिकाणी एक अकरा व्यक्तींना जुगार खेळताना तसेच दारू पिताना एकत्र जमावबंदीचे आदेश जुगारून एका ठिकाणी बसलेले मिळून आलेले आहेत. तरी त्या व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांच्या एकूण तेरा मोटरसायकल व काही ऑटोरिक्षा अशी एकूण चौदा वाहने, त्याच पद्धतीने दहा लाखापेक्षा जास्तीचा मुद्देमाल या ठिकाणी रोख रक्कम आणि वाहनं अशा पद्धतीने जप्त करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी दारू पिताना मिळालेले आहे दारू. तर त्यानुसार कामती पोलीस ठाणे भाग पाच गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार वीस, भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर, चौतीस, त्याच पद्धतीने राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा कलम एकावन्न बी आणि मुंबई जुगार कायदा आणि मुंबई दारूबंदी कायद्यातील विविध तरतुदीनुसार गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक मनोज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय अधिकारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली कामती पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी केली आहे.